राजापूर तालुक्यातील बंजारा समाजाच्या वतीने राजापूर हातीवले येथे श्री संत सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी राजापूरचे आमदार राजन साळवी तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते नारळ फोडून होम हवन करण्यात आला. त्याचबरोबर बंजारा व तांडा वस्तीचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर आमदार राजन साळवी, तालुका प्रमुख कमलाकर कदम, राजू पवार, जगदीश ठोसर, दीपक बेंद्रे, बंजारा समाज व ठेकेदार गदगु जाधव उपस्थित होते.
कोण बॅनर छापला ना मला मला अजिबात पाळू सांगू नका. कोण बॅनर छापला ना त्याला सांगायचं हो ना, मी होतो का रे? अकरा वाजता आलो मी, अकरा वाजता. तुमचा फोटो पाहिजे ना तुला, फोटो पाहिजे ना? हे थांबायचं बा, बॅनर छापताना थांबाय थांबायला पाहिजे. हॅलो, ये इथे ये रे, जाग्यावर आलो आता आम्ही, आत्ताच आलो.
राजापूर तालुका अध्यक्ष सन्माननीय कमलाकरजी कदम यांच्या हस्ते भूमिपूजन कार्यक्रम होतोय. त्यांनी दीप प्रज्वलन करावा. Pawar sir, doctor Patil sir, Jagdish Sheth Pawar.
Balasaheb Thackeray, शिवसेनेचे पक्षप्रमुख, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेनेचे नेते, युवकांचं स्फूर्तिस्थान, या राज्याचे माजी पर्यटन पर्यावरण मंत्री आदरणीय आदित्यजी ठाकरे, शिवसेनेचे नेते, या विभागाचे सन्माननीय खासदार आदरणीय विनायकजी राऊत, संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये त्या देशाच्या पलीकडे जगामध्ये सुद्धा जो बंजारा समाज विखुरलेला आहे, प्रस्थापित आहे, त्या सर्व आमच्या बंजारा समाजाच्या मंडळींनी सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने आजच्या दिवशी साजरी करत आहेत. कर्नाटकामध्ये बिजापूरमध्ये मोठ्या प्रमाणावरती हा उत्सव साजरा होत असेल, पण आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये लांजा असेल, राजापूर असेल, या आमच्या मतदारसंघामधल्या आमच्या असणारे सर्व बंजारा समाजाचे मित्रमंडळी हा संपूर्ण असलेला सेवालाल महाराजांची जयंती साजरी करत आहात. आपण कर्नाटकवासीय बिजापूरातली सर्व ही मंडळी आपल्या आजोबांपासून पंजोबांपासून मला वाटतं आपण कोकणाकडे आला असाल, कारण राजापूर तालुका असेल, हा संपूर्ण परिसर असेल, त्याला पश्चिम महाराष्ट्र आणि तो पलीकडचा प्रदेश हा त्या ठिकाणी जोडला गेलेला आहे. आपण आपल्या राज्यामध्ये निश्चितपणे प्रगती केलेली आहेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या राज्यामध्ये येऊन, आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन या ठिकाणी आपण व्यवसायाच्या निमित्ताने आपल्या कामाला सुरुवात केली. एक माणूस आला, दोन माणूस आला, म्हणता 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 अशी असंख्य मंडळी या समाजातली या ठिकाणी आली. त्या संपूर्ण असलेल्या समाजामध्ये एक दातृत्व असलेलं नेतृत्व या ठिकाणी आम्हाला राजापूर नगरीमध्ये, या तालुक्यामध्ये, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं. ते म्हणजे आमचे गदगुशेठ जाधव, एक महान व्यक्ती या ठिकाणी आम्हाला लाभली. निश्चितपणे त्याचा अभिमान आम्हाला या ठिकाणी आहे. आणि म्हणून अशा एका महान व्यक्तीच्या दातृत्व असलेल्या माणसाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला सहवास लाभला. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये जेव्हा दोन हजार सहा साली मी राजापूरमध्ये आलो, त्या काळापासून गदगुशेठ आणि त्यांच्यासारखे अनेक सहकारी त्यांचे असतील, एक ठेकेदार म्हणून माझ्या समोर आले. पण नंतरच्या काळामध्ये त्यांची परोपकाराची भूमिका, सामाजिक बांधिलकी.